मुरुड तालुक्यात ठाकरे शिवसेनेला मोठे खिंडार पडले आहे. मुरुड तालुक्यातील युवासेना उपजिल्हा प्रमुख परेश किल्लेकरांचे आपल्या समर्थकांसह आमदार महेंद्र सेठ दळवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश झाला आहे. Raigad जिल्ह्यातील मुरुड तालुक्यात ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाचे Raigad जिल्हा युवासेना आणि उपजिल्हा प्रमुख यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकत आमदार महेंद्र सेठ दळवी यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. परेश किल्लेकर हे Raigadमधील एक कायम चर्चित असलेले नाव असून त्यांच्या माध्यमातून एक लाखांची दहीहंडी तसेच बॉडी बिल्डिंग स्पर्धा, विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्यामुळे यांची Raigadमध्ये चांगली पकड आहे. त्यांच्या या प्रवेशामुळे ठाकरे गटाचे मुरुडमधील बुरुज ढासळल्याचे चित्र समोर आले. परेश किल्लेकर यांनी शिंदे गटात प्रवेश करताच एक लाख एकावन्न हजार रुपयांची दहीहंडी स्पर्धेची देखील घोषणा केली आहे. यावेळी मुरुड अलिबाग मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र दळवी, तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, शहर प्रमुख संदीप पाटील, माजी नगराध्यक्ष नेहा पाटील उर्फ माई, मंगेश दांडेकर, बाबा दांडेकर, तृप्ती पाटील तसेच कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या कार्यकर्तीवर विश्वास ठेवून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेना उपजिल्हा प्रमुख यांनी प्रवेश केला आहे. त्याचप्रमाणे या अगोदर सुद्धा अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी सुद्धा प्रवेश केला आहे. तर काय सांगाल एकंदरीत विरोधकांना काय तुम्ही आव्हान द्याल?
नाही, विरोधकांना आव्हान देऊ नये असं माझं व्यक्तिमत आहे, कारण माझ्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून असे अनेक ज्येष्ठ असे नेते आहेत, युवा आहेत, युवती आहेत, महिला आहेत, विविध पक्ष त्याग करून माझ्याकडे येतात, याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. किंबहुना गेल्या साडेचार वर्षामध्ये जे मी केलेलं काम आहे ते खऱ्या अर्थाने लोकांना भावले असं माझं त्यातून निश्चित होतं. आणि मग येणाऱ्या काळामध्ये जी निवडणूक आहे ती निवडणूक सरळ एकतर्फी असावी असं माझं मत आहे, कारण गेलेले केलेले काम गेल्या साडेचार वर्षातलं हे माझ्या शेवटच्या घटकापर्यंत, माझ्या शेवटच्या मतदारापर्यंत प्रामाणिकपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या ज्येष्ठ मंडळींनी, नेते मंडळींनी, माझ्या युवा मंडळींनी, युवती असतील, महिला असतील, विशेषतः तर माझं महिला संघटन जिल्ह्यामधलं सगळ्यात टॉपचं संघटन आता तयार झालं आहे, त्याचा सगळ्यात जास्त मला आनंद निश्चित आहे. तर महिला शक्ती ही खऱ्या अर्थाने प्रगतीवर जाण्याचं एक माध्यम असल्यामुळे आज आपण बघितलं की आज मंगळागौरीचा कार्यक्रम आहे, खूप हजारो महिला त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप छान वाटतं की अशा पद्धतीने महिलांनी असा कार्यक्रम घेणं म्हणजे आपली खऱ्या अर्थाने संस्कृती घराघरात पोहोचणं हे मग त्या मागचा उद्देश निश्चित आहे. आणि किल्लेदार हा एक छानच मुलगा आहे, कारण त्याचा मी संपूर्ण प्रोफाईल बघितलं, तर त्याला लोकांमध्ये राहून काम करणं आवडतं. असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे पक्षाकडे आकर्षित होत आहेत आणि त्यांना न्याय देणं ही माझी भूमिका आहे. तर मी देखील युवा असताना अशाच पद्धतीने छोटे मोठे इव्हेंट करून लोकांमध्ये गेलो, लोकांनी स्वीकारलं आणि बघता बघता मी आमदार झालो. आणि सरकारचा आमदार काय करू शकतो हे गेले साडेचार वर्षामध्ये पत्रकारांनी सगळ्यांनी जवळून बघितलंय. त्यामुळे पुढच्या टर्ममध्ये मला असं या दुपटीपेक्षा जास्त पद्धतीने मी काम करून खऱ्या अर्थाने मुरुड, रोहा आणि अलिबागचा उरलेला सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय जे माझ्या नेते मंडळ कार्यकारिणीचं आहे ते तडीस लावण्याचं काम मी येणाऱ्या काळामध्ये निश्चित करेल.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.